राखी पौर्णिमा. राखी पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधन. हा सण बहीण भावाच्या अतूट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस. श्रावण शुद्ध पौर्णिमेस राखी बांधावी असे शास्त्रात सांगितले आहे. या सणाबाबत खूप कथा प्रचलित आहेत, त्यापैकी निवडक कथा सांगणार आहे. रजपूत लोकात राखी बांधण्याची प्रथा सर्वत्र रूढ आहे. रजपूत स्त्रिया आपल्या पतीच्या शत्रूच्या गोटात जाऊन आपल्या पतीविरुद्ध लढणाऱ्या योद्ध्यांच्या हातात राखी बांधून संकल्पित युद्धप्रसंग टाळून सौभाग्याचे रक्षण करीत असत. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट. सिकंदर नावाचा एक शूर लढवय्या व पराक्रमी राजा भारतावर चाल करून आला. झेलम नदीपर्यंत सर्व राज्ये पादाक्रांत करून पुढे स्वारी क करायची तो तयारी करू लागला. त्यावेळी झेलम नदी कशी पार करावी याचा उतार पाहण्यासाठी श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी राजा सिकंदर स्वतः आला. त्यावेळी त्याला एका अपूर्व दर्शनाचा अलभ्य लाभ घडला. तो म्हणजे सावित्री नावाची एक स्त्री झेलमच्या किनारी नदीची पूजा करून राखी अर्पण करीत होती. तेव्हा सिकंदर पुढे आला आणि त्याबाबत त्याने तिला राखीबद्दल विचारले. तेव्हा तिने त्याला राखी बांधली. त्यांचे नाते बहीण भावाच्या प्रेमाच्या मिलनात झाले. पुढे राजा सिकंदरने पोरस राजावर स्वारी करून त्याचा पराभव केला आणि त्याला कैद केले. ही वार्ता सावित्रीस कळताच ती वायुवेगाने राजा सिकंदराकडे आली. त्यावेळी सिकंदर पोरस राजाची चौकशी करीत होता. सावित्री व पोरस हे सख्खे बहीण भाऊ असल्यामुळे तिने सिकंदरास पोरसला सोडण्यास सांगितले, कारण सावित्री सिकंदराची राखीबंद बहीण झालेली होती. तेव्हा सिकंदराने पोरस राजाला सोडले व त्याचे जिंकलेले सर्व राज्यही त्याला परत केले. राक्षसांचा राजा बळी याला देवावर विजय मिळावा म्हणून दैत्यगुरू शुक्राचार्यांनी त्याच्या हातात याच दिवशी राखी बांधली आणि त्यामुळे त्याला देवावर विजय मिळाला. याची आठवण म्हणून अनेक लोक सर्वांना राखी बांधतात. देवांचा राजा इंद्र याच्या राणीने आपल्या पतीच्या हातात एक दोरा बांधला व त्या दोऱ्याच्या सामर्थ्याने इंद्राने वृत्र नावाच्या राक्षस शत्रूवर याच दिवशी विजय मिळवला. याची स्मृती म्हणून मनगटावर राखी बांधण्याची चाल सुरू झाली. चितोडचा राजा राणा संग याच्या निधनानंतर चितोडवर शत्रूंच्या स्वारीमुळे अत्यंत हलाखीची स्थिती आली असता राज्याचे संरक्षण करण्याकरता राणी कर्मवतीने दिल्लीचा राजा हुमायून याला आपल्या बंधुप्रेमाची राखी पाठवून दिली. हुमायूनने त्या राखीचा आनंदाने स्वीकार केला आणि पराक्रमी बहादूरशहाच्या आक्रमणापासून बचाव केला. राखीबंधनाच्या अपूर्व प्रकारावरून मित्रत्व, स्नेह व परस्पर प्रेम वृद्धिंगत करण्यासाठी ही प्रथा अस्तित्वात आली. प्राचीन काळी आश्रमीय विद्यार्थी श्रावण शुद्ध पौर्णिमेस श्रावणी नावाचा विधी करीत. श्रावणी करणे म्हणजे शुचिर्भूत होणे. रक्षाबंधन म्हणजे आपल्या व इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता, मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. म्हणून या दिवशी सर्व लोकांनी समाजामध्ये दीन, दलित, पीडित, अनाथ, रंजल्या गांजल्या लोकांच्या जीवनात प्रेम निर्माण करून पावित्र्य व मांगल्य रुजविण्याचा कटिबद्ध असावे. समाजसेवेच्या तंतूतून प्रेमाचा धागा काढून लोककल्याणासाठी अविश्रांत परिश्रम घेऊन सर्वांना आनंद दिला तर या सणाचा उद्देश साध्य करता येईल. बहीण भावाचे नाते दृढ करणारा व मित्रत्वाची भावना वृद्धिंगत करणारा रक्षाबंधन.